विचाराला पुढे घेऊन जाणाऱ्या महाराष्ट्र आणि देशभरामध्ये असलेल्या सर्व आंबेडकरी विचारसरणीच्या सामाजिक संस्था, राजकीय पक्ष या सर्वांनी आजच्या या भारतीय बौद्ध महासभा धाराशिव दक्षिण द्वारा आयोजित या भव्य असे जन्म जनाक्रोश मोर्चाला सहकार्य केलं. आपण सर्वजण मागच्या जवळपास दोन अडीच तासापासून महाराष्ट्र महाराष्ट्रासह देशातल्या मनुवादी आणि हेगडेवार गोळवळकरवादी सरकारला आमचं विहार आमच्या ताब्यात कधी देणार हा जाब विचारण्यासाठी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी एकत्रित आलात. प्रथमतः भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार आणि आपल्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन. जसं की आपण बघा, मागच्या दोन अडीच तासापासून या भारतीय बौद्ध महासभेच्या विविध मागण्यांना घेऊन आपण हे आंदोलन करत आहोत. आपल्या सर्वांना ज्ञात आहे, आज सतरा सप्टेंबर सबंध देशभरातील जिल्हाधिकारी कार्यालयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या या मातृसंस्थेचं तथागतांना ज्या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली ते महाबोधी विहार, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला ती जन्मभूमी महू, हजारो वर्ष दारिद्र्यामध्ये खितपत पडलेल्या गावकुसाबाहेर राहणाऱ्या आपल्यासारख्या लोकांना इथल्या जातीवादी आणि विषमतावादी विचारसरणीच्या तावडीतून मुक्त करून भारताच्या भूमीतील हजारो वर्षापूर्वीचा तथागत सिद्धार्थाचा धम्म आपल्याला ज्या नागांच्या नागभूमीमध्ये चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला दिला, त्या नागपूर.
तथागत सम्यक संबुद्ध तसेच the Buddhist society of इंडियाचे प्रथम अध्यक्ष, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा पंचांग प्रणाम. तसेच आज इथं उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सन्माननीय सर्व पक्ष प्रमुख, सर्व संघटना प्रमुख, सर्व उपासक उपासिका आणि सर्व समता सैनिक दल या सर्वांना माझा सविनय सप्रेम जय भीम.
आज आपण इथं थांबलेलो आहोत, गोळा झालेला आहोत, दोन ते तीन तासापासून उन्हामध्ये तानामध्ये फिरत आहोत, घोषणा देत आहोत. ह्या सगळ्या कशासाठी एवढं चालू आहे ते सरांनी आता सांगितलं की महाविहार, बौद्धांचं महाविहार, तथागतांना जिथे ज्ञानप्राप्ती झाली ती महाविहार आपल्या ताब्यात आलंच पाहिजे, बौद्धांच्या ताब्यात आलंच पाहिजे. जे युनेस्कोने युनेस्कोने संरक्षित केलेलं, जिथे भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झालेलं महान असं पवित्र स्थळ असलेलं बौद्धांचं, बौद्धा इतकं त्याची किंमत कुणालाच कळणार नाही. ते महाविहार आज आपल्या ताब्यात घेण्यासाठी आपल्याला खूप काही संघर्ष करावा लागतो, आपला असून आपल्याला मिळवण्यासाठी. तर हे जो काही ऍक्ट आहे, डीपी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास, नऊ लोकांची कमिटी आहे की तिथं ते चार हिंदू आहेत, चार बौद्ध आहेत आणि एक जिल्हाधिकारी असा आहे की तो हिंदू असेल तरच त्याचा सभासद आहे आणि जर तो बौद्ध असेल तर सामान्य माणूस त्याचा हिंदू जो कोणी असेल त्याचा सभासद होऊ शकतो. असा हा अन्यायकारक ऍक्ट आहे, तो रद्द झालाच पाहिजे. तसेच आज जी ही लढाई आहे एकोणीसशे एक्क्याण्णव पासून आज एकशे तेहतीस वर्ष झालं भंते धम्मपाल करण करून ते त्यांची हयात संपली, तरी ते आपल्याला आणखीन हे विहार मिळालेला नाही. तर त्याच पद्धतीनं हा आपल्यावर एक प्रकारचा अन्याय आहे. त्याच पद्धतीनं जे महू येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जन्मस्थळ आहे तिथेही मध्य प्रदेश सरकारने खूप सुंदर पद्धतीने बनवलं खरं, पण ते त्यांच्याच ताब्यात आहे. समिती बनवली आणि त्यांच्याच ताब्यात आहे. जे काही परकीय चलन येतं ते सुद्धा त्यांच्याच ताब्यात आहे. त्याच पद्धतीनं आपली जी काही दीक्षाभूमी आहे, ज्यावेळेस दीक्षाभूमीची निर्मिती होत होती त्यामुळे त्या त्यावेळेस आदरणीय भैयासाहेब आंबेडकरांच्या संमतीने दीक्षाभूमी संमतीपत्र देऊन आदरणीय त्यावेळेसचे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांनी संमतीपत्र देऊन सुद्धा ते दीक्षाभूमी तयार करण्याची प्रोसेस सुरू झाली आणि नियंत्रक समिती स्थापन केली आणि ते समितीच्या हातामध्ये ते दीक्षाभूमी सोपवण्यात आली. मग ह्या प्रत्येक ठिकाणी जे काही बौद्धांचे श्रद्धास्थान आहेत ते आपल्याला मिळालेच पाहिजे आणि त्या, त्यासाठी आपण अनेक मार्गाने प्रयत्न करणार आहोत आणि त्याला आपल्याला यश आलंच पाहिजे आणि येण्यासाठी आपण अनेक आंदोलनं करणार आहोत. गेल्या काही दिवसापूर्वी आपण तालुकास्तरीय आंदोलन केलं, हे जिल्हास्तरीय आहे. वेळ पडली तर राज्यस्तरीय करू, देशस्तरीय करू, पण आपण बौद्ध विहार घेतल्याशिवाय थांबणार नाही.
एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
आज भारतीय बौद्ध महासभा द्वारा समता सैनिक दल, तमाम आंबेडकरवादी संघटना यांनी जो जन आक्रोश मोर्चा या जिल्हाधिकारी कार्यालयावर काढलेला आहे तो आपल्या मागण्यासाठी आहे आणि ती मागणी आपली रास्त आहे. कारण या हिंदू मंदिरांवर, हिंदू धर्माच्या मंदिरावर जसे हिंदुत्व लोकांचं प्रभुत्व आहे, ख्रिश्चन धार्मिक स्थळावर ख्रिश्चन लोकांचं प्रभुत्व आहे, त्याचप्रमाणे बुद्धगया येथील महाबोधी विहार या ठिकाणी बौद्ध समाजाचं आपलं प्रतिनिधित्व संपूर्ण प्रमाणात त्या ठिकाणी असलं पाहिजे आणि हीच आपली मागणी या ठिकाणी आहे. त्यामुळं माझी आपल्या द्वारे या राज्य सरकारला, मनुवादी सरकारला, केंद्र सरकारला विनंती आहे की ताबडतोब तुम्ही एकोणीसशे एकोणपन्नास रोजी जो कायदा केलेला आहे तो तात्काळ या ठिकाणी रद्द करण्यात यावा आणि आमच्या या मागण्या त्या ठिकाणी मंजूर करण्यात याव्या. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय शिवराय.
राख सांभाळून ठेवा जाळलेल्या घरांची, संपली नाही यार हो लढाई नामांतराची. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं निघालेल्या या भव्य मोर्चामध्ये सहभागी असलेल्या माझ्या तमाम बौद्ध बंधू आणि भगिनीनो, या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संघटना आणि तळागाळातल्या प्रत्येकाचं नेतृत्व करणाऱ्या प्रत्येक माणसाला माझा क्रांतीपूर्वक जय भीम. बंधू आणि भगिनीनो, या ठिकाणी आपण सर्व जर या उन्हातान्हात इथं आहात, हा मोर्चा कशासाठी निघालाय? सामान्य माणसाची ही धडपड या धाराशिव शहरापर्यंत आज काय येऊ घातले हे प्रशासनासह आपल्या सगळ्यांना कळावं म्हणून मी आपला वेळ घेतोय. काय ही समस्या आहे ज्याच्यामुळं शांतप्रिय असलेल्या या बौद्ध माणसाला आज रस्त्यावर उतरावं लागलंय? काय असं कारण घडलंय की ज्याच्यामुळे बौद्धांचे जे धम्मगुरु आहेत त्या धम्मगुरूला आपलं विहार सोडून आज रस्त्यावर उभं राहावं लागलंय? आणि म्हणूनच मी जे बोलणार आहे ते आपल्या सगळ्यांनाच नव्हे तर तमाम जाती धर्मामध्ये विभागलेल्या, संविधानावर प्रेम असलेल्या आणि संविधानामुळे ज्यांना इथं एकत्रित राहता आणि नांदता आलंय त्या तमाम सर्व जाती धर्माच्या समुदायांना मी आज इथं बोलतोय. आपल्या माध्यमातून मी विनंती करतोय, हा समुदाय याच्यासाठी जमलाय की सम्राट अशोकानं इसवी सन पूर्व अडीचशे मध्ये स्वतःच्या राज्याभिषेकाला अकरा वर्ष पूर्ण झाली म्हणून अभिवादन करायचं ठरवलं. सम्राट अशोक हा बुद्धांचा अनुयायी आहे आणि म्हणून सम्राट अशोक हा जेव्हा बुद्धगयाला गेला त्याला दिसलं की बुद्ध विहाराचे मोठे अवशेष त्या ठिकाणी आहेत.
त्याला मोठं अप्रूप वाटलं, त्याला मोठं दुःख वाटलं आणि सम्राट अशोकानं त्याच वेळेला एक लाख काशार्पण अर्पण करून ती संपूर्ण जागा स्वतःच्या ताब्यात घेतली. भावांनी बहिणींनो, मी आपल्याला ही गोष्ट मुद्दाम लक्षात आणून देतोय की सम्राट अशोक हा भारताचा सम्राट आहे, परंतु तो एक लाख काशार्पण देऊन ती जागा खरेदी करतो. बौद्ध अनुयायी जे असतात ते कुणाच्याही अधिकाराचं उल्लंघन करत नाहीत किंवा ते हिसकावूनही घेत नाहीत. सम्राट अशोकाच्याच नव्हे तर तथागताच्या काळापासून तुमचा माझा लढा हा संविधानिक असलेला लढा आहे. तुमचा माझा असलेला लढा हा विधायक मार्गानं, लोकशाही मार्गानं असलेला लढा आहे. सम्राट अशोकाच्या काळानंतर अनेक वर्ष म्हणजे अठराशे एक्क्याण्णव पर्यंत या ठिकाणी एक लाख बौद्ध अनुयायी बसून अध्ययन करू शकतील अशा पद्धतीची जागा त्या बुद्धगयेमध्ये उपलब्ध होती आणि तिथं बौद्धांचं आधिपत्य आणि बौद्धांचं त्या ठिकाणी अंमलबजावणी होत होती. पुढे झालं असं की अनागरिक धम्मपालाच्या काळामध्ये जेव्हा एक घमंडगिरी वराह नावाचा एक महंत त्या ठिकाणी आला आणि त्या महंतानं या सगळ्या विहाराच्या विटा उपसून काढल्या आणि स्वतःचा तिथं एक मठ उभा केला. हे कोण म्हणतंय? हे कोण म्हणतंय? हे सुधीर कांबळे म्हणत नाही, हे भारतीय बौद्ध महासभा म्हणत नाही, हे म्हणतोय इंग्रज सरकारचा अभिलेख. माखाईल नावाचा जो इंग्रजाचा अधिकारी आहे त्यानं स्वतःचा रिपोर्ट त्याच्यासाठी बनवला. फाहियान, युआनत्सांग यासारखे जे प्रवासी होते त्या प्रवाशांनी अशा नोंदी करून ठेवल्या. ब्रिटिशांच्या गॅझेटमध्ये याची नोंद झाली आणि म्हणूनच अनागरिक धम्मपाल यांनी स्वतःची केस त्या ठिकाणी नोंदवली. खूप महत्वाचा मुद्दा मी आपल्या नेत्यांना आणि आपल्या सगळ्यांना अतिशय नम्रपणाने सांगू इच्छितो. अठराशे पंच्याण्णव ला डी एस च्या मार्फत अहवाल जो होता तो कोर्टामध्ये उभा राहिला आणि कोर्टानं एकशे दोन पानाचा निर्णय दिला. आपल्या एकशे दोन पानाच्या निर्णयामध्ये कोर्ट असं म्हणालं की ही सबंध जागा तीच आहे ज्या ठिकाणी विश्वगुरु तथागत गौतम बुद्धांनी ज्ञानप्राप्ती केली, तेच हे ठिकाण आहे आणि म्हणून हे ठिकाण बौद्धांच्या ताब्यात गेलं पाहिजे. या माध्यमातून आमच्या सरकारला सवाल आहे, अजून तुम्हाला कोणता पुरावा हवाय? जो पुरावा निरपेक्ष आहे, जो पुरावा भारतीयांनी सुद्धा लिहिला नाही, अशा पद्धतीचा पुरावा जर ब्रिटिश गॅझेट्स मध्ये, ब्रिटिशांच्या रेकॉर्ड्स मध्ये सापडत असेल तर आता शासन कोणत्या गोष्टीची वाट पाहत आहे? एकशे तीस वर्षापेक्षा जास्त वर्षांपासूनचा हा लढा आहे. आम्ही म्हणतो आहोत आपली मागणी साधी आणि सोपी आहे.
पंढरपूरचं मंदिर आहे ते हिंदूंच्या ताब्यात आहे, असलंच पाहिजे, आमचा पाठिंबा आहे. बालाजीचं मंदिर आहे ते हिंदूंच्या ताब्यात असलंच पाहिजे, बौद्धांचा पाठिंबा आहे. अडचण आमची अशी आहे की तुम्ही जर प्रत्येक धर्माची धार्मिक स्थळं त्या त्या धर्माच्या व्यक्तीला देत असाल तर या आमच्या महाबोधी महाविहार हा जगातल्या बुद्धांचा आणि बौद्धांचा जो अस्मितेचा आणि स्वाभिमानाचा भाग आहे त्याच्यासाठी तुम्ही वाट कुणाची बघता आहात? या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही इतर बांधवांना सुद्धा या ठिकाणी अपील करतो आहोत. आम्ही शांतताप्रिय माणसं आहोत, आम्ही संविधान माणसं माणसं आहोत. ज्यानं संविधान लिहिलं त्याचे आम्ही अनुयायी आहोत. आम्ही कायदे हातात घेत नाही, मात्र कायद्याच्या नुसार आम्ही हक्क मात्र मागितल्याशिवाय राहत नाही. मी इतर बंधू आणि भगिनींना मी या ठिकाणी या संधीचा लाभ घेत आवाहन करणार आहे. इतर सवर्ण जातीतल्या माणसांना, मुस्लिम बांधवांना, इतर प्रत्येक जाती धर्मातल्याला माझं आव्हान आहे की भावा आणि बहिणींनो, हा देश जो आहे तो तुमचा आणि माझा आहे. हा देश भारतीय लोकांचा आहे. ज्या ज्या वेळेला कोणत्याही धर्माचं आंदोलन उभारलं असेल, ते लोकशाही मार्गाने उभा राहत असेल, तर त्या त्या वेळेला इथल्या बौद्धांनी त्याला बिनशर्त पाठिंबा दिलाय. आणि म्हणून मी आपल्याच्या माध्यमातून इतर सर्व धर्मीयांना आवाहन करतो की बौद्धांच्या अस्मितेच्या या लढ्याला आपण बिनशर्तपणानं पाठिंबा द्यावा. नुसता पाठिंबाच नव्हे, आपापल्या पातळीवर स्वतंत्र आंदोलन करण्याची तयारी बौद्धेतर समाजाने सुद्धा या ठिकाणी करावी, असं आव्हान मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं करतो. आपण सर्वजण या ठिकाणी उन्हामध्ये उभे आहात याची जाणीव आहे, पण एकशे तीस वर्षाचा जो लढा आहे त्या लढ्यासाठी आपला घामच नव्हे तर प्रसंगी रक्तही सांडायची वेळ आली तर तीही कमीच असणार आहे. म्हणून मी आपल्याला फक्त दोन विनंत्या करेन आणि माझं लांबलेलं या ठिकाणी भाषण थांबवेन. पहिली विनंती आहे की आपली नक्की मागणी काय हे खेडोपाडी जाऊन बौद्धेतर समाजाला समजावून सांगा. त्याला असा संभ्रम होता कामा नये की हे सगळं आंदोलन बौद्धांचं, आंबेडकरी अनुयायांचं जे आंदोलन आहे ते आमच्या धर्माच्या विरुद्ध आहे. आपण सांगतो की आमचं आंदोलन धर्माच्या विरुद्ध नव्हे तर त्या ठिकाणी ज्यांनी बौद्धांना विस्थापित केलंय त्या मुठभरांच्या विरुद्ध आहे. ही गोष्ट आपण गावोगावी समजावून सांगावी. दुसरी गोष्ट की आपण बौद्धांतरांना बौद्धेतरांना आपण या लढ्यामध्ये कसं समाविष्ट करता येईल याच्या संदर्भानं पुढाकारानं आपण गावोगावी गल्लोगल्ली एक मोठं आंदोलन उभा करूया. मला आशा आहे की हे बाबासाहेबांचे सैनिक आहेत, गैऱ्या गैऱ्याचं रक्त नाहीये.
हे बाबासाहेबांचं संविधान मानणारं आणि बुद्धांच्या वाटेवर चालणारं असं हे अनुयायांचं या ठिकाणी फौज आहे. आपल्या सगळ्यांना आपल्या सहनशक्ती सहनशक्तीला मी मनापासून सलाम करतो, आपल्याला जय भीम करतो. पुन्हा एकदा जयघोष करूयात आणि आपली मागणी शासनाच्या बहिऱ्या शासनापर्यंत आपण पोहोचूयात. जय भीम, जय भीम. महाविहार आंदोलन यशस्वी झालंच पाहिजे. महाविहार ब्राह्मण मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा. धन्यवाद. जय भीम.
हिंदूचे ट्रस्टी आहेत, चार बौद्धाचे ट्रस्टी आहेत आणि त्या ठिकाणचा जिल्हाधिकारी जर तो हिंदू असेल त्या ट्रस्टीचा चेअरमन असतो. आणि एकोणीसशे एकोणपन्नास पासून या बौद्ध महाविहारावर या हिंदूचा बौद्धावर जो कब्जा आहे आपल्या मंदिरावर तो निकाली निघाला पाहिजे.
थांबा, नाही पाठवतो, हा नाही पाठवतो की आणलं बाबा ते. अरे पाणी आहे की आपल्या आता पाहिजे.
सगळं बौद्ध विहार हे मंदिर बौद्धांच्या ताब्यात दिलं दिलं गेलं पाहिजे या मागणीसाठी आपण या ठिकाणी जमलो. मला सांगा, मुस्लिमची मस्जिद असते, त्या मस्जिदीमध्ये हिंदूचे लोक जात नाहीत, बौद्धाचे लोक जात नाहीत. त्याच पद्धतीनं बुद्ध विहारामध्ये हिंदूचं काय काम आहे? हिंदूची ट्रस्टी कशाला पाहिजे? आणि समजा राम मंदिरामध्ये राम मंदिर आता बांधलेलं आहे, तर त्या राम मंदिरामध्ये काम आज आमच्या बौद्धाचे भिक्षू घ्यावे, आम्हाला असं चालतंय का? त्यांना असं चालतंय का? म्हणून हा एकोणीसशे एकोणपन्नासचा बीटी ऍक्ट रद्द झाला पाहिजे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना या देशाला अर्पण केली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला या राज्यघटनेचा अंमल सुरू झाला. एकोणीसशे पन्नास पासून आज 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 चालत आमचे सर्व जगातील लोक की महाबोधी विहाराचा ताबा हा बौद्धांच्या ताब्यात द्यावा यासाठी राज्यभर देशभर जगाच्या पाठीवर सव्वीस ते सत्तावीस देश आपल्याला अनुमोदन देत आहेत. म्हणून या भारत सरकारने हरामखोर हे जी नरेंद्र मोदीची औलाद आहे आणि जी बिहारमध्ये बसलेली जी काय बलटूरामची औलाद आहे त्यांना आमचं जाहीर आव्हान आहे, तुम्ही जर या दोन महिन्याच्या आत जर तुम्ही बुद्ध विहाराचा ताबा नाही दिला तर आम्ही महाविहार घुसून त्या महाविहारापासून हिंदूला फेकून काढू आणि त्यांना बाहेर हाकलून देऊ एवढी ताकद आमची बौद्ध समाजाची आहे.
माईक चालू झालाय. ए मुन्ना, माईक घे.
आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाही पद्धतीनं मागणी मागतोय. गेल्या पन्नास वर्ष सत्तर वर्षाला भारतीय राज्यघटनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, तरी सुद्धा जर
तात्या, माईक कुठं आहे?
हॅलो.
बुद्धांनी जागतिक पातळीवर हिंदुत्वाच्या कोणतरी शांतीचा धर्म दिला दिला बुद्ध बुद्ध सांगितला आणि या शांततेच्या मार्गावर चालणाऱ्या आपल्या बौद्ध भिक्खू संघाला जर कुणी ऐकत नसेल तर आंबेडकरवादी जनतेने आता तयारी केली पाहिजे. येणारा काळ आपण आता लक्षात ठेवला पाहिजे. बुद्धाचं आपलं मंदिर आपल्या ताब्यात मिळालंच पाहिजे. ही मागणी रेटून धरून या बिहारच्या सरकारला आणि केंद्र सरकारला जर तुम्ही होऊ शकतं का तर आम्ही तुम्हाला पायचीत करून टाकू. पुढच्या इलेक्शन मध्ये धुवा उडवून टाकू. एवढी ताकद जर तुम्ही एकत्रितपणे आंबेडकर चळवळीत दिली तर निश्चितपणे हे काम होऊ शकतं. जय भीम, जय महाराष्ट्र, जय बुद्ध.